Audio Jungle.
मिरजेत गांजा विक्री करणाऱ्या इसमाला अटक, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा तीन किलो गांजा जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं गांजा विक्री करणाऱ्या एका इसमाला गांजासह रंगेहात पकडून त्याच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा तीन किलो गांजा जप्त केलाय. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे विशाल भारत देवकुळे, वय सदतीस, राहणार चांद कॉलनी, मिरज. नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण आणि विक्री तसंच नशेखोरीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मोहीम उघडली आहे. त्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना आदेश दिले असल्यानं मिरज शहरात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गांजा पकडण्याची कारवाई केली आहे. आरोपी विशाल भारत देवकुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळच्या एका बोळात गांजा विक्रीसाठी आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला. आरोपीला पळून जाण्याची संधी न देता पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्याला गांजासह रंगेहात पकडलं आणि त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडं पंच्याहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो गांजा जप्त करण्यात आला. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची अंमली पदार्थ विरोधातील चालू महिन्यातली ही तिसरी कारवाई आहे.